मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, कळसुबाई शिखर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पर्याय पाहूयात. ए नाशिक जिल्ह्यात, बी अहमदनगर जिल्ह्यात, सी ठाणे जिल्ह्यात, डी पुणे जिल्ह्यात. आणि उत्तर आहे बी अहमदनगर जिल्ह्यात. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते गाव कृष्णा पंचगंगा नद्यांच्या संगमावर आहे? पर्याय ए सातारा, बी कराड, सी नरसोबाची वाडी, डी सांगली. आणि उत्तर आहे सी नरसोबाची वाडी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिला पूर्ण साक्षर जिल्हा कोणता आहे? पर्याय पाहूयात. A Mumbai, B Gadchiroli, C Sindhudurg, D Nandurbar. उत्तर आहे सी सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, पांढरे सोने पिकवणारा जिल्हा कोणता? आणि पर्याय पाहूयात. A Yavatmal, B Bhandara, C Gadchiroli, D Gondia. उत्तर आहे ए यवतमाळ. पुढचा प्रश्न, कोराडी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? पर्याय पाहूयात. A Chandrapur, B Akola, C Nashik, D Nagpur. उत्तर आहे डी नागपूर. सांगा पाहूयाचं उत्तर, वाऱ्यापेक्षा वेगवान काय आहे? विचार करा, वाऱ्यापेक्षा सुद्धा वेगवान काय आहे? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मित्रांना पोलीस भरती, तलाठी भरतीसाठी असे व्हिडिओ नक्कीच उपयुक्त आहेत, नक्की शेअर करा.